राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार यांच्या प्रचारार्थ आज सावलीवास इथे त्यानिमित्त मंचकावर उपस्थित अतुल भाऊ वांदिले, राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष सुनील भाऊ राऊत, आमच्या काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गुणवंताभाऊ कोटेकर, किसान अधिकार अभियानचे संस्थापक अविनाश भाऊ काकडे, आमचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शालिकरावजी डेले, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख राजूभाऊ कुपसरे, तालुका प्रमुख सतीशभाऊ धोबे, शिवसेनेचे निलेशभाऊ कुटे, निलेशभाऊ मानकर, विनोदभाऊ मिलमिले, योगेश ठक, अनिलभाऊ ठक आणि सर्व आदरणीय मंच. वेळेचं भान ठेवून बोलावं असं आम्हाला पहिलेच आधीच इंटिमेशन दिली आहे. 9:15 वाजले, अतुल भाऊचं भाषण वाचा, अविनाश भाऊ काकडे आहे. आपल्या इथे विकास विकास झाला म्हणून असा पूर्ण प्रचार केला जात आहे बीजेपीच्या लोकांकडून की विकास झाला आहे म्हणून. तर आपला इथला विकास तुम्हाला वाटत नाही का एकच वर्षाचा विकास आहे म्हणतो मला? तो एक वर्षानंतर मरण पावते तो विकास. आपण जो पाहत आहोत रस्त्याचे कामं, किती दिवसात ते रस्ते आपण 6 महिन्यात 8 महिन्यात ते रस्ते खराब होते, फुटून जाते ते रस्ते. आता वर्धा ते हिंगणघाट ते वर्धा रस्त्यावर आता त्या दिवशी माझा 2 ॲक्सिडेंट झाले. त्या ॲक्सिडेंटमध्ये दोघं एक एक बँकेचा अधिकारी दगावला, रस्ता फुटल्यानुसार तो जाऊन पडला त्याच्यावर. असा विकास होऊन राहिला आपल्या भागात, म्हणजे आपल्या विधानसभेमध्ये. 10 वर्षात बेरोजगारीच्या प्रश्नावर कधी कोणतं काही काम झालं का याच्यात? आपल्या याच्यात आठवतं का तुम्हाला 10 वर्षामध्ये झालं म्हणून? आपल्या इथे 2 कापूस गिरण्या होत्या, कपडा मिल, ते दोन्ही मिल बंद झाले, पण त्याच्यावर कधी आवाज उठवला का आपल्या आमदार साहेबांना? कोणता विकास म्हणता येईल आपल्याला याचावाला? एखादी कॉलेज आलं का आपल्या हिंगणघाट विधानसभेमध्ये? एक तरी कॉलेज आलं का आपल्या हिंगणघाटमध्ये विधानसभेत का आलं बा आणि भरपूरसे लोक त्या विद्यार्थी शिकत आहे म्हणून? मेडिकल कॉलेजसाठी 200 दिवस लोकांनी संघर्ष केला रस्त्यावर उतरून, आणि संघर्ष केल्यानंतर जयंत पाटलांनी राष्ट्रवादीचे नेते यांनी विधानसभेत लक्षवेधी केली. त्याच्यानंतरच आमदार साहेबाला जाग आला आणि मेडिकल कॉलेज झालं, मागणी मंजूर झाली. पण ते मेडिकल कॉलेज आता यांनी खोटा GR काढून दाखवला आहे का बा मेडिकल कॉलेज मंजूर झालं, निधी आला म्हणून, पण त्याचा GR कुठंच शासनाच्या कोणत्या संकेतस्थळावर नाही आहे. म्हणजे फक्त चुत्या बनून राहिले आपल्या इलेक्शन पुरतेच. प्रत्येक ठिकाणी उद्घाटनाची खूप मोठी आग लागून आहे. जिथं काम झालं असे भरपूरशा ठिकाणी उद्घाटन झालं, पण तिथं कामच झाले नाही.
आणि आता जे रोडचे कामं होऊन राहिले हिंगणघाट शहरामध्ये ते BMCच्या माध्यमातून करत आहे. म्हणजे 20% आमदार साहेब आले आणि 10% डिपार्टमेंटले. नगरपालिका हे संस्था असूनही त्या संस्थेला काम दिलं जात नाही, कारण ते लोकल बॉडीचे असते, तिथं कमिशन भेटत नाही बरोबर. हे BMCमध्ये कमिशन बरोबर भेटून राहिलं. असा भ्रष्टाचार ह्या विधानसभेत होत आहे. तर आपण सुज्ञ नागरिक आहोत, सुज्ञ मतदार आहोत, आपण त्याचा विचार आपण नक्कीच करायला पाहिजे. आता 10 वर्ष झाले, 10 वर्षात आपण विकास पाहत आहोत. एक तरी शेतकऱ्याबद्दलचा प्रश्न यांनी लक्षवेधी केला का विधानसभेमध्ये? कोणाला आठवते का? कोणी आहे का बोलणार असं का बोलले म्हणून असे आहे कोणी आपल्यामध्ये कोणी सांगणार विधानसभेत त्यांनी लक्षवेधी केला शेतकऱ्याच्या प्रश्नावर म्हणून? कोणीतरी बोला. कधीच केला नाही, कोणताच केला नाही. आणि कधी शेतकऱ्याबद्दल ते कधी आडवे आले नाही कुठं. आता सोयाबीनचा भाव पाहत आहोत 3200 रुपये झाला तर कधीच ते बोलले नाही याच्याबद्दल. 47 रुपये काही, 4700 काही रुपये हमी भाव आहे, त्या हमी भावानं जर खरेदी व्हायला पाहिजे, पण हे सरकार तसं खरेदी करून नाही राहिले. आज शेतकऱ्यासमोर मोठा प्रश्न आहे सोयाबीनचा. कापसाच्या गाठी आता आयात केल्या, आता ह्या वेळेवर आता म्हणजे शेतकऱ्याचा माल निघणं चालू होते तेव्हा आयात करणं सुरू होते याची वेळी, म्हणजे शेतकऱ्याचे भाव ॲटोमॅटिकच पडते याच्यात. अशा परिस्थितीमध्ये आपण या सरकारला कसं बदलावतं आणि इथून एक आमदार आपल्याला BJPचा कसा कमी करता येईल हा विचार आज आपल्या सगळ्यांना करायचा आहे. आणि नक्की तुम्ही कराल, कारण मागच्या वेळी जे उत्साह तुम्ही मी लोकसभेच्या वेळेस पाहिला, इथे तुतारीचा जो उत्साह होता तो आज पण इथं तसाच उत्साह दिसत आहे. म्हणून मला असं निश्चित वाटतं की अतुल भाऊला तुम्ही मतदान नक्की कराल आणि मोठ्या प्रमाणात त्यांना मतं देऊ आपण आणि त्यांना कन्व्हिन्स करू. तुम्हीच अतुल भाऊ बांधलेले म्हणून तुम्ही प्रचार करा सगळ्यांना, सगळ्यांचा प्रत्येक ठिकाणी आपल्या नातेगोत्या लोकांना फोन करून सांगा की अतुल भाऊला मतदान करा. एक बहुजनाचा पोरगा जर समजा गरीबाचा पोरगा जर धनाढ्य शक्तीच्या मागे उभा आहे आणि त्यासाठी जर आपण त्याला मदत त्याच्या पाठीमागे उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे, म्हणून आपल्याला उभं राहणं गरजेचं आहे त्याच्या मागे आणि त्याला निवडून आणणं आपल्याला गरजेचं आहे. कारण आता धनाढ्य आपल्या तर माहीत आहे मागच्या वेळेस APMC मध्ये काय झालं होतं, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये BJP आणि त्याचा गट एकत्र येऊन राजकारण केलं, म्हणजे लोकांना आपल्याला चिवत्या बनवून राहिले सगळे लोक. असे आपल्या अशा पद्धतीचं राजकारण करून राहिले पैसेवाले लोक आणि बहुजनाचे लोक इथे APMCत कधी सभापती बनू नाही शकला. आणि नाही आता इथं आमदार 10 वर्षापासून आहे तर बहुजनाचा विषय संपला इथून. म्हणून यावेळेस आपण चुकी करू नका. पैशाचा खूप वाटप सुरू आहे, पैशाचा वाटप सुरू असताना आपण आपला स्वाभिमान विकावं नाही अशी माझी इच्छा आहे. पैसे आले तर घेऊन घ्या, अडचण नाही, आपलाच पैसा आहे तो वाला, घ्यायला हरकत नाही. पण मतदान करताना आपण ठोस विचार करायचा. ज्यावेळेस मागच्या वेळेस आपण रामदास तडसचे जेव्हा पैसे आले होते तसे पैसे लोकांनी घेतले, पण मतदान बरोबर तुतारीलाच केलं. तसंच याही वेळेस तुतारीलाच मतदान करावं अशी आमची मनापासून इच्छा आहे. आणि मी या सावली सर्कलच्या सगळ्या लोकांना आणि बहिणींना मी विनंती करतो की अतुल भाऊला कसं भरघोस आपल्याला निवडून देता येईल त्यासाठी आपण त्यांची एक नंबरची तुतारीची बटन दाबून त्यांना विजयी मिळवा. आणि आपल्या इथल्या आमदार साहेबांना फोटो लावायचे खूप छंद आहे मोठा. फोटो सम्राट म्हणायला हरकत नाही, कार्यसम्राट म्हणण्यापेक्षा आपण फोटो सम्राट म्हणायला पाहिजे. उपजिल्हा रुग्णालयाचा जिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळावा म्हणून मी सतत एक वर्षापासून तत्कालीन पालकमंत्री सुनीलजी केदार यांच्या माध्यमातून मी लढाई केली आणि त्या लढाईत मला यश आलं. आणि आपल्या आमदार साहेबांनी सांगितलं की बा मी जिल्हा रुग्णालय 400 बेडचं मी मंजूर केलं. मग आता मंजूर केलं तर मग अजूनपर्यंत 403 कोटी रुपयाचा तो बजेट आहे, त्याच्यात एक रुपयासुद्धा पण अजूनपर्यंत आले नाही. पण गावात त्यांना घाई झाली होती की फोटो लावायची, प्रत्येक ठिकाणी फोटो लावले, जिल्हा रुग्णालय आणल्याबद्दल भाऊचं अभिनंदन, भाऊचं अभिनंदन, हे असे स्वतःची स्तुती करून घेऊन राहिले. आता मेडिकल कॉलेज जामला झालं, आमचा काही विषय नव्हता, हिंगणघाटच्या लोकांना काही विषय नव्हता का कुठेही व्हायला पाहिजे, फक्त खाजगी जागेत व्हायला पाहिजे नव्हतं अशी त्यांची इच्छा होती सगळ्या लोकांची. पण जामला बेल्याला आधी ठरलं होतं, एक उद्योगपतीनं जागा मंजूर केली होती, याच्यात यांची कोणती साठगाठ होती हे आता लोकांना माहीत आहे, किती काय धंदे चालू आहे याचे. तर यासाठी लोकांचा विरोध होता की बाबा कुठेही व्हा, विधानसभेत कुठे.